मकर संक्रांत झाली, तिळाचे गोड पदार्थ आपण सर्वांनीच खाल्ले. आज आपण थंडीच्या दिवसात आवर्जून खाता यावी अशी तिळाची मस्त खमंग आणि तितकीच चटपटीत चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. थंडीच्या दिवसात आवर्जून वेगवेगळ्या प्रकारे तिळाचा आपण आहारात समावेश करतो. त्यासाठीच तोंडी लावण्यासाठी तोंडाची चव वाढवणारी अशी झटपट आणि 1 ते 2 महिने टिकणारी चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट देखील होते. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तिळाची चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका कपाचा वापर करून इथे मी मेजरमेंट कपचा अर्धा कप घेतला आहे. त्याने हे अनपॉलिश तीळ घेतले आहेत आणि वजनामध्ये साधारण हे 75 ग्रॅम एवढे आहेत. तुम्ही पॉलिश तीळसुद्धा वापरू शकता, पण इथे मी आज गावरान अनपॉलिश तिळाचा वापर केला आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर छान 2 ते 3 मिनिटं तीळ अगदी तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा जो कच्चा वास असतो, कच्चेपणा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे आणि भाजल्यामुळे चटणी आपली भरपूर दिवस टिकायला सुद्धा मदत होते. त्यामुळे मंद आचेवर छान 2 ते 3 मिनिटातच तीळ तडतडायला लागतात. इथे तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकता, तीळ छान खमंग भाजायला सुरुवात झाली आहे. थोडेसे असे तीळ तडतडायला लागले की लगेचच ह्यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत. तीळ हे गुणधर्माने उष्ण असतात, त्यामुळे थोडे ते बॅलन्स होण्यासाठी या तिळामध्येच मी अर्धा चमचा भरून जिरे घालणार आहे. जिरे हे गुणधर्माने थंड असतं आणि थोडीशी पाव चमचा भरून बडीशेप घालायची आहे. सोबतच पाव चमचा एवढाच आपल्याला ओवा घालायचा आहे, त्यामुळे पचनास सुद्धा मदत होते. आता हे सर्व जिन्नस आहेत, जिरे, बडीशेप आणि ओवा, ते सुद्धा या तिळाबरोबरच आणखीन एखाद मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला काही जो ओलसरपणा असेल तो जायला मदत होईल. पुढच्या एखाद मिनिटातच बघा तिळाचा रंगसुद्धा बदलला गेला आहे आणि तीळसुद्धा छान तडतडले गेले आहेत. जिरा, ओवा, बडीशेपसुद्धा छान खमंग भाजली गेली आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व भाजलेलं जिन्नस एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर पुन्हा एकदा मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये त्याच कपाने पाव कप एवढे आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर छान खमंग होईपर्यंत, सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे असे शेंगदाणे अर्धवट भाजले गेले की ह्यामध्ये मी पाव कप एवढंच सुकं किसलेलं खोबरं घालणार आहे. फार खोबरं घालायचं नाही, फक्त 2 मोठे चमचे आपल्याला इथे खोबरं घालायचं आहे.
शेंगदाणे थोडेसे व्हायला आले असतानाच आपल्याला हे खोबरं घातल्यामुळे खोबरं वेगळं भाजण्याची गरज भासत नाही. यासोबतच आणखी एखाद मिनटं आपल्याला फक्त हे खोबरं छान खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं छान सोनेरी रंग आला की लगेचच हे शेंगदाणे आणि सुकं खोबरंसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची सुद्धा मस्त सालं सुटली गेली आहेत. शेंगदाणे अगदी खमंग भाजले गेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून गार करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण काही आणखीन पदार्थ भाजून घेऊयात. त्यामध्ये इथे मी त्याच कपाने मूठभर म्हणजेच 1 कप एवढी कढीपत्त्याची पानं चांगली धुवून आणि पुसून घेतली आहेत, ती घालणार आहे. सोबतच इथे मी 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या बियांसहित तोडून घेतल्या आहेत, त्या घालणार आहेत. इथे तुम्हाला जर कमी तिखट चटणी हवी असेल तर बिया नाही घातल्यात तरी देखील चालेल. सोबतच इथे मी काही लसणाच्या पाकळ्या घालणार आहे, म्हणजे मोठ्या लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कढीपत्त्यामधला पूर्णपणे ओलावा गेला पाहिजे आणि कढीपत्ता अगदी कुरकुरीत झाला पाहिजे. लसणावर सुद्धा भाजल्याचे थोडे थोडे डाग आले पाहिजे आणि लसणामधला सुद्धा पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे आणि लाल सुकी मिरचीसुद्धा छान कुरकुरीत झाली पाहिजे. फार वेळ लागत नाही, कढई गरम असल्यामुळे पुढच्या 2 ते 3 मिनिटात छान खमंग असे सर्व पदार्थ भाजले जातात. इथे बघू शकता काही मिनिटातच असा कढीपत्ता मस्त कुरकुरीत होतो, मिरचीसुद्धा कुरकुरीत व्हायला मदत होते आणि लसणावर सुद्धा तुम्ही बघू शकता असे थोडे थोडे भाजल्याचे डाग यायला सुरुवात झाली आहे. असं झालं की या स्टेजला आपल्याला त्याच कपाने पाव कप एवढी भाजलेली चणा डाळ किंवा तुम्ही इथे जे भाजलेले चणे मिळतात बाजारात त्यांची टरफलं काढून वापरले तरी देखील चालेल. आता गॅस लगेचच बंद करायचा आहे, कारण ही डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे पुन्हा भाजायची गरज नाही. फक्त आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. काही सेकंद ही भाजकी चणा डाळसुद्धा परतून झाली की लगेचच आपल्याला हे सर्व पदार्थ काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. सर्व भाजलेले जिन्नस पूर्णपणे गार झाले आहेत ना ह्याची एकदा खात्री करून घ्यायची. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा अगदी स्वच्छ आणि कोरडं असायला पाहिजे, तेव्हा चटणी आपली भरपूर दिवस टिकली जाईल. आता या मिक्सरमध्ये आपल्याला हे भाजलेले आणि थंड झालेले सर्व जिन्नस घालायचे आहेत. सोबतच ही चटणी छान तिखट होण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट घालणार आहे. तुम्ही मिरची पावडर घातली तरी देखील चालेल. आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी एक मोठा चमचा घातला आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला पाणी वगैरे न घालता मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मिक्सर मी पल्स मोडवर फिरवून घेतला आहे आणि चटणी अशी छान दरदरीत वाटून घेतली आहे. फार जास्त जाडसर ठेवली नाही किंवा फार जास्त बारीक सुद्धा केली नाही. तुम्हाला कसं टेक्स्चर हवं आहे तसं तुम्ही चटणीचं टेक्स्चर ठेवू शकता.
इथे बघू शकता चटणी किती दिसायला सुंदर झाली आहे. जितकी दिसायला सुंदर आहे तेवढीच खायला खमंग लागते आणि तितकीच आपल्या शरीराला उपयुक्त देखील आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने चटणी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चटणी एकदा मिक्सरमधून आपण फिरवून घेतली की पुन्हा एकदा त्यामध्ये उष्णता निर्माण होते आणि चटणी पुन्हा एकदा थोडीशी गरम होते. त्यामुळे एकदा मिक्सरमधून आपण चटणी फिरवून घेतल्यानंतर पूर्णपणे चटणी आपल्याला थोडा वेळ थंड करून घ्यायची आहे आणि जेव्हा थंड होईल त्यानंतरच आपल्याला एखाद्या स्वच्छ अशा हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये ही चटणी भरून ठेवायची आहे. अशी हवाबंद डब्यामध्ये ही चटणी एकदा भरून ठेवली की 1 ते 2 महिने अगदी आरामात ही चटणी टिकते. त्यामुळे जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत ही चटणी एकदा तुम्ही आता बनवलीत की आरामात थंडी संपेपर्यंत टिकेल. तिळाची जरी आपण चटणी बनवली असली तरी फक्त ती चटणी कॅल्शियमयुक्त न राहता त्यामध्ये आपण भरपूर असे जिन्नस घातलेले, त्यामुळे अगदी त्वचेपासून केसांपर्यंत ही चटणी आपल्याला उपयुक्त ठरेल. हाडांचे दुखणे, सांधेदुखी यावर तर उपयुक्त ठरेलच, त्याचबरोबर इतर अनेक आजारांवर सुद्धा ही चटणी रामबाण ठरू शकते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.